नाशिकमध्ये Rangpanchmi ला मोठ्या उत्साहात रंगोत्सव साजरा केला जातो. Nashik शहरातल्या पेशवेकालीन रहाड हे या रंगोत्सवाचं वैशिष्ट्य आहे. या रहाडमध्ये नाशिककर Rangpanchmi च्या दिवशी डुबकी मारण्यासाठी येतात. या पेशवेकालीन रहाड आता Rangpanchmi साठी सज्ज होते. जुन्या Nashik परिसरातल्या शिवाजी चौकातली ही रहाड तब्बल 60 वर्षानंतर आता खुली होती. या रहाडची तयारी आता अंतिम टप्प्यात आली. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सागर गायकवाड यांनी.
Nashik शहरामध्ये नाशकात वेगळ्या प्रकारचं Rangpanchmi खेळली जाते. होळीच्या पाचव्या दिवशी Rangpanchmi साजरी केली जाते आणि नाशिकमध्ये एक वेगळं महत्त्व आहे या Rangpanchmi ला. Rangpanchmi मध्ये ऐतिहासिक अशी पेशवेकालीन पासून रहाड महोत्सव जो आहे तो केला जातो, Rangpanchmi साजरी केली जाते.
परंपरा आपण बघाल, Maharashtra मध्ये फक्त नाशिकमध्येच रहाड परंपरा आहे. मुळात जलदेवता आहेत या साती आसरा, त्या पेशवेकालीन त्यावेळेला बनवल्या गेलेल्या आहेत राडी या, यांच्या पूजा असतात. आपली राड उघडली गेली याला कारण असं झालं, पहिले माणसं हाताने उघडायचे, तिला नंतर झाकल्या जायची लाकडांनी आणि मग पुन्हा त्याच्यावर माती भरल्या जायची. ते आम्ही जुने लोक सांगायचे का राडीत आंघोळ केली तर तुम्ही वर्ष वर्षभर आजारी पडत नाही. बघ आपण बघितलं आता अचानक एवढे रोग येऊन गेले, काहीतरी कारण होतं का एका दिवसासाठी हा हौद पेशव्यांनी बांधला किंवा त्या काळात बांधला गेला. चार चार 300-300 वर्षापूर्वीच्या परंपरा आहेत, काहीतरी तर त्याच्यामध्ये असेल म्हणून आपल्याला त्याच्यामध्ये बघितलं. आता आपण चुना गूळ याच्यामध्ये ते प्लास्टर आहेत, अजूनही त्या प्लास्टरांना काही झालेलं नाही आहे, जशाच्या तशा राड निघाली, कुठलंही तिला ब्रेक नाही, कुठं पण पडलेली नाही. आणि आनंद घ्यावा सगळ्यांनी येऊन. मी नाशिककरांना विनंती करतो, खास करून तरुणांना, का त्यांनी कुठल्याही नशा न करता आपल्याकडे राडीचा आनंद घ्यावा आणि द्विगुणित करावा.
कॅमेरा पर्सन बबन सदगिरीसह सागर गायकवाड, Zee 24 Taas, Nashik.